शेती हे भारताच्या अर्थव्यवस्थेतील एक अत्यंत महत्त्वाचे आणि पारंपरिक क्षेत्र. मात्र आधुनिक काळात शेतीमध्ये जास्त उत्पादन, कमी वेळेत कार्य तसेच पर्यावरण आणि संसाधनांचे उत्तम व्यवस्थापन करण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर हा अनिवार्य झालाय. यासाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्स अर्थातच ए आय हे तंत्रज्ञान शेती क्षेत्रात वापरण्यास सुरुवात झाली आहे. ए आयच्या वापराने शेतीच्या कार्यप्रणालीत सुधारणा, उत्पादनात वाढ आणि शाश्वत शेती करण्यासाठी नवनवीन पद्धती तयार होऊ लागल्यात. कृषी विज्ञान केंद्र ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट बारामती या ठिकाणी ऊसाच्या शेतीत ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करण्यात आलाय. या ए आय तंत्रज्ञानाच्या वापरामुळे दहा महिन्यांमध्येच ऊस हा तब्बल अठ्ठावीस कांड्यांपर्यंत गेलाय.
नमस्कार, आज आपण ए I technology आणि I O T based sensor ह्याच्याबद्दलची माहिती जाणून घेऊया. आज आपण आलेलो आहोत कृषी विज्ञान केंद्र बारामती येथील ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट बारामती. बारामती अंतर्गत सगळ्या शेतकऱ्यांच्या चर्चेत असणारा प्रश्न म्हणजे ए I technology. शेतकऱ्यांनो, आज ही ए I technology म्हणजे काय आणि ए I technology काम कशा पद्धतीने करते तेच आपण जाणून घेऊया. शेतकऱ्यांनो, आतापर्यंत ए I technology ही आतापर्यंतच्या सर्व शेतकऱ्यांच्या जीवनात किंवा सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या आमूलाग्र बदल घडवणारी टेक्नॉलॉजी म्हणजे A I technology. A I technology एका ए आय टेक्नॉलॉजीनेच आतापर्यंत शेतीमध्ये सुद्धा एक आमूलाग्र बदल घडवायला सुरुवात केलेली आहे. तोच बदल कशा पद्धतीने घडवते तेच आपण जाणून घेऊया. म- मित्रांनो, ए I take A I सेन्सर्सवर किंवा ए आय टेक्नॉलॉजीवर किंवा I O T based सेन्सर्सवर काम करणारं हे एक डिव्हाइस येतं. हे डिव्हाइस कशा पद्धतीने कर येतं तर हे आपण बघू शकता की ह्याच्यामध्ये जर आपण जर बघितलं तर वरती आपल्याला काही प्रकारचे सेन्सर्स हे ओळखीचे दिसू शकतात की बाबा हे वेदर पॅरामीटरचे सेन्सर्स आहेत. विंड स्पीड असेल, विंड डायरेक्शन असेल किंवा रेनफॉल असेल, हे सेन्सर्स आपल्याला हे आपल्या बागेतील किंवा आपल्या प्लॉटवरील आपल्या ऊसातील जे काही आपल्याला वेदरचे जे काही पॅरामीटर्स आहेत त्याची माहिती ही आपल्याला एक एक तासाला प्रोव्हाइड करणार आहे आणि प्ल- आपल्याला प्राथमिक प्राथमिक स्वरूपात पुढच्या चौदा दिवसांचा हवामानाचा अंदाज देखील मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, यावेळेला आपण कॅनोपी लेवलला जर बघितलं तर हे दोन सेन्सर्स येतात कॅनोपी लेवलला, जे की लीफ विटनेस सेन्सर एक राहतो आणि बीएमई सेन्सर एक राहतो. हे सेन्सर्स आपल्या बागेतील हवेचा दाब असेल, आपल्या बागेतील पानावरील ओलावा असेल, त्याचबरोबर आपल्या बागेतील इव्हॅपोट्रान्सपिरेशनचा रेट असेल किंवा त्याच पद्धतीने जर आपण जर बघितलं तर आपल्या बागेतील जी काय हवेतील आर्द्रता ह्या सगळ्या गोष्टींची माहिती आपल्याला मिळते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, हे जर आपण जर खाली जर बघितलं तर ह्याच्यामध्ये हा राहतो प्रायमरी सॉइल मॉइश्चर सेन्सर, हा झाडाच्या वरच्या मुळीपाशी बसवला जातो आणि हा राहतो सेकंडरी सॉइल मॉइश्चर सेन्सर, हा झाडाच्या खालच्या मुळीपाशी बसवला जातो. आणि त्याचबरोबर हा एक टेम्परेचर सेन्सर राहतो जो की टेन्शिओमीटर म्हणजेच टेन्शो टेम्परेचर मोजण्यासाठी काम करतो. तो आपल्या झाडाचं जमिनीचं जे काही टेम्परेचर आहे ते मोजण्यासाठी काम करतो.
शेतकरी मित्रांनो, ही झाली एक डिव्हाइसची किंवा एक ए आय सेन्सर्सची एक प्राथमिक ओळख. पण शेतकरी बांधवांनो, हे ए I sensors काम कशा पद्धतीने करतं? तर आपल्या बागेवर कोणता जरी किडरोग येणार असेल तर किडरोगासाठी काम करणारे प्राथमिकतः तीन घटक राहतात. एक म्हणजे वेदर, दोन म्हणजे कॅनोबीन, तीन म्हणजे सॉईल. ह्या सॉईलचे जे काही ॲक्च्युअल पॅरामीटर्स आहेत त्या ॲक्च्युअल पॅरामीटरची माहिती ही आपल्याला प्रत्येक तासाला आपल्या मोबाईलवर मिळणार आहे. ज्याच्यामुळं आपल्या बागेवर कोणता जरी किडरोग येणार असेल तर त्या किडरोगाची माहिती ही आपल्याला आपल्या मोबाईलवर अगोदर मिळणार आहे. या या किडरोगाचा प्रादुर्भाव आपल्या बागेवर दिसून येतोय, तुम्ही या या कंटेंटची फवारणी घ्या, हा असं हा अलर्ट आपल्याला आपल्या मोबाईलवर दिसून येणार. त्याचबरोबर आपल्याला सगळ्यात जास्त महत्त्वाचं बघितलं तर पाणी नियोजन राहतं. आपल्याला आपल्या प्लॉटला पाणी कधी दिलं पाहिजे, कोणत्या वेळेला दिलं पाहिजे, त्याची माहिती ही आपल्याला ह्याच्या माध्यमातून मिळणार आहे. त्याच्यामुळं आपल्या बागेतील जवळजवळ पन्नास टक्क्यांपर्यंत जे आपण अंदाजात पाणी देत होतो, अंदाज पाणी न देता आपण ॲक्युरन्सीवर पाणी जर दिलं तर पन्नास टक्क्यांपर्यंत पाण्याची बचत होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर पुढचा जर मुद्दा बघितला तर ह्याच्यामध्ये राहतात व्हीपीडी रेंजेस. व्हीपीडी रेंजेस म्हणजे vapour pressure deficit. Vapour pressure deficit म्हणजे आपण झाडाला जी काही न्यूट्रिएंट देतोय किंवा जी काही खतं देतोय ते ॲक्च्युअलमध्ये आपलं झाड हे अपटेक करू शकताय का नाही ह्याची माहिती आपल्याला मिळणार आहे. जर आपण दिलेले न्यूट्रिएंट जर आपलं झाड जर अपटेक करू शकत नसेल तर आपण जी खतं देणार आहे ती जमिनीमध्ये लीच आउट होऊन राहणार आहे. जमिनीमध्ये रासायनिक खतं लीच आउट होऊन राहिल्यामुळे जमिनीमधील सेंद्रिय खतांचं प्रमाण कमी होणार आहे. तर ही होते डिव्हाइसची आणि त्याचं हे फंक्शन कशा पद्धतीने राहतं ते. तर ह्याच्या माध्यमातून आपल्याला शेतकरी मित्रांनो साधारणतः आपल्या खर्चामध्ये उत्पादन जो खर्च आहे त्या उत्पादन खर्चामध्ये साधारणतः पंचवीस ते तीस टक्क्यांपर्यंत बचत होऊ शकते. म्हणजे जो काही आपण उत्पादन म्हणजे खतं असतील किंवा फवारणी असतील ह्याच्यावरचा जो खर्च आहे त्याच्यामध्ये पंचवीस ते तीस टक्क्यांपर्यंत बचत होऊ शकते. त्याचबरोबर आपला जो काही उत्पादन आहे त्या उत्पादनामध्ये आपल्याला भरघोस म्हणजे साधारणतः तीस ते चाळीस टक्क्यांपर्यंतची वाढ आपल्याला बघायला मिळू शकते. हा कृषी विज्ञान केंद्रामध्ये बसवलेला हे डिव्हाइस आहे. हा शहाऐंशी झिरो बत्तीस व्हरायटी, शहाऐंशी झिरो बत्तीसची व्हरायटी. हा दहा महिन्यांचा ऊस आहे. पण दहा महिन्यांचा ऊस आज आम्ही जरी शेतकऱ्यांसोबत जरी हे करत असलो तरी आज शेतकऱ्यांना सुद्धा विश्वास बसत नाहीये की बाबा हा दहा महिन्यांचा ऊस आहे आणि हा अठ्ठावीस कांड्यांपर्यंत तीस कांड्यांपर्यंत हा ऊस गेलेला आहे. हा जो सगळा काही आमूलाग्र बदल घडून आला तो फक्त आणि फक्त या या ए I technology आणि I O T based सेन्सर्समुळे हा एक बदल आपल्याला एक शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये घडू शकतो. त्याच्यामुळं माझी एक शेतकऱ्यांना एक विनंती आहे, आपल्याला जर पारंपरिक शेतीकडून आधुनिक शेतीकडे जर यायचं असेल तर प्रत्येक शेतकऱ्यांना प्रत्येक शेतकऱ्याच्या प्लॉटवर हे ए आय टेक्नॉलॉजीचं एक तरी डिव्हाइस प्रत्येकानं बसवलं पाहिजे आणि ह्याचा हा फायदा प्रत्येक शेतकऱ्यांनी घेतला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, आज आपण हे डिव्हाइस जरी ऊसामध्ये जरी बघत असलो किंवा ए I technology किंवा I O T based sensors हे फक्त ऊसामध्ये जरी बघत असलो तर हे ऊसामध्येच न काम करता हे आतापर्यंत व्हेजिटेबल आणि हॉर्टिकल्चरमधल्या प्रत्येक क्रॉपसाठी चालू शकतं. व्हेजिटेबलमध्ये आपण बघितलं तर ओनियन असेल, ब्रिंजल असेल, वांगा असेल, टोमॅटो असेल, कांदा असेल, मिरची असेल, डोबळी मिरची असेल, ह्या पिकांमध्ये सुद्धा ह्या डिव्हाइसचं एक मोठ्या प्रमाणावर काम राहतं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत पण हॉर्टिकल्चर क्रॉपमध्ये द्राक्ष, डाळिंब असेल, पेरू असेल, चिक्कू असेल, आंबा असेल, सीताफळ असेल, ह्या पिकांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर काम केलेलं आहे. त्यामधील सुद्धा शेतकऱ्यांना त्यांचा उत्पादन खर्च हा मोठ्या प्रमाणात कमी करून उत्पादनामध्ये भरघोस प्रमाणात वाढ केलेली आहे. आपल्या पिकाची सुरुवातच ही ढोबळी मिरची या हॉर्टिकल्चर क्रॉपपासून सुरू झालेली होती आणि आज आपण हे ऊसामध्ये एक डिव्हाइस बसवत आहोत, ज्याच्या फायद्यातून जर द्राक्ष बागायतदार हा ऊस ऊस बागायतदारांचा पट्टा मानला, पश्चिम महाराष्ट्र हा ऊस बागायतदारांचा पट्टा मानला जातो, त्याच्यामुळे हा ऊसामधील शेतकऱ्यांना सुद्धा हा मोठ्या प्रमाणात फायदा होऊ शकतो, मोठ्या प्रमाणात लाभ घेऊ शकतात.